फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार सहा महिन्याच्या बाळाचे अपहरण करून त्याची विक्री करणाऱ्या सहा जणांना कल्याणमधून केली अटक सहा मे रोजी रात्री मध्य प्रदेश येथील रिवा जिल्ह्यातील सिव्हल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत रस्त्यावरून एका बाळाचं अपहरण झाले आहे फेरी विक्रेते असणारे एक दाम्पत्य रस्त्यावरील फुटपाथवर झोपले होते त्याचवेळी दोन बाईक्सवार या दाम्पत्याजवळ आले त्यांनी सहा महिन्याच्या बाळाला जबरदस्तीने उचलून नेत पळ काढला ज्यांचे बाळ चोरीला गेले होते ते लोक फेरीचा धंदा करतात त्यांनी या प्रकरणाची तक्रार सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात केली होती पोलिसांनी त्वरित सी सी टी व्हीच्या सहाय्याने बाळाचे अपहरण करणाऱ्यांना ताब्यात घेतले मात्र तोपर्यंत सहा महिन्याचे बाळ महाराष्ट्रात आणले गेले होते अपहरणकर्त्यांनी नितीन सोने आणि स्वाती सोनी उर्फ मेहक खान या दाम्पत्याचे नाव सांगितले सोनी दाम्पत्य कल्याणला राहतात अशी माहिती मध्य प्रदेश पोलिसांना मिळाली त्यांनी त्वरित कल्याण पोलिसांशी संपर्क साधला डी सी पी सचिन गुंजाळ ए सी पी कल्याणजी घेटे आणि खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोड यांनी सहा महिन्याच्या बाळाच्या सुरक्षेसाठी दहा सहा पथके तयार केली कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी नितीन आणि स्वाती सोनी या दोघांना ताब्यात घेतलाय त्यांनी हे सांगितलं की हे बाळ आमच्या शेजारी राहणारी रिक्षाचालक प्रदीप कोळंबेला देण्यात आलाय पोलिसांनी प्रदीप कोळंबेला ताब्यात घेतले प्रदीपने सांगितले की हे बाळ अमोल एरुणकर आणि त्याची पत्नी आर व्ही एरुणकरला देण्यात आलं आहे पोलिसांनी एरुणकर पती पत्नीला ताब्यात घेतले त्यांनी सांगितले की सहा महिन्याचे बाळ रायगड येथील पोलादपूरमध्ये राहणारे शिक्षक श्रीकृष्ण पाटील यांना दिलं आहे पोलिसांनी पनवेल येथून शिक्षक पाटील यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळ असलेल्या बाळाची सुटका केली आहे तसेच बाळ सुखरूप आहे अशी माहिती डी दी, सी पी सचिन गुंजाळ यांनी दिली आहे काल सकाळी रिवा डिस्ट्रिक्टचे एस पी यांच्याकडून माहिती मिळाली की रिवा डिस्ट्रिक्टमधील सिव्हिल लाईन एरियातून एका सहा महिन्याच्या मुलाचा अपहरण झालेला आहे आणि त्याची विक्री ही कल्याण पश्चिममध्ये शहाड भागामधील काही लोकांना केलेली आहे त्यांच्याकडून तोंडी माहिती मिळाल्यानंतर हे प्रकरण अत्यंत संवेदनशील आणि लहान मुलाचं असल्यामुळे याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी सांगितले की यामध्ये सर्वप्रथम आपली प्रायोरिटी ही बाळाला सुखरूप सोडवणं हीच असणार आहे यामुळे आम्ही इथे लगेच आमची डीबी टीम तयार केली आणि त्या बाळाचा शोध घेतला या तपासामध्ये असा आढळून आलेला आहे की पोलादपूर येथील श्रीकृष्ण शांताराम पाटील वर्ष त्रेपन्न हा शिक्षक आहे आणि या शिक्षकाला बाळ पाहिजे होतं त्यांनी आपल्या इथे कोलविला कल्याण पश्चिम येथे राहणारे एक येरुणकर कुटुंब आहे त्यामध्ये आरवी येरुणकर आणि अमोल येरुणकर आहेत त्यांच्याकडे बाळाची मागणी केलेली होती या कुटुंबाने एरुणकर कुटुंबाने त्यांच्या ओळखीचा रिक्षावाला प्रदीप कोळंबे हा सुद्धा राहणारा शहाडचा आहे याच्या याला ही काम दिलेलं होतं की एक लहान मूल पाहिजे या प्रदीप कोळंबे यांनी त्याच्याजवळ शहाडला राहणारे एक मूळचं एम पीचं कुटुंब आहे नितीन सोनी आणि स्वाती सोनी यांना हे काम दिलं की आम्हाला एक बाळ पाहिजे आणि हा नितीन सोने हा मूळचा एम पीचा असल्यामुळे त्यांनी त्याचे तेथील कॉन्टॅक्ट एम पीचे वापरले आणि तिथून त्याच्या मित्रांद्वारे ह्या बाळाचं अपहरण केल्याचं निष्पन्न झालेलं आहे ज्यावेळेस आपल्याला इथे रिवा डिस्ट्रीकडून माहिती मिळाली आणि त्या संशयितांचं वर्णन आणि सी सी टी व्ही फुटेज मिळालं त्यावेळेस आपल्या टीममध्ये ए पी आय अनिल गायकवाड एस आय ठोके एस सी पवार एस सी भाटकर लोखंडे वायकर वागळे आणि डब्ल्यू एस सी गायकवाड यांनी तपासाची चक्र फिरवली या याच्यामधील सर्व संशयितांना म्हणजे चार पुरुष आणि दोन महिलांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर असं निदर्शनास आलेलं आहे की हा टोटल व्यवहार हा एकोणतीस लाख रुपयाचा झालेला होता आणि यामध्ये सोनी कुटुंबाला एक लाख वीस हजार रुपये त्याचप्रमाणे रिक्षावाला प्रदीप याला प्रदीप कोळंबे याला पन्नास हजार रुपये ज्यांनी एम पीमधून सिव्हिल लाईनमधून ज्या बाळाला उच अपहरण केलेलं आहे त्यांना चार लाख रुपये आणि उर्वरित जे काही बावीस लाख रुपये आहे ते हे येरोनकर कुटुंबाला यामध्ये मिळालेले आहे हा प्रकार अत्यंत संवेदनशील होता त्यामुळे खडकपाडा पोलीस स्टेशनने याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन हे सर्व जे कट कारस्थान आहे हे उघड केलेलं आहे बाळाला आम्ही सुखरूप ताब्यात घेतलेलं आहे बाळाची वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि बाळ हे सुदृढ आहे यामध्ये या संपूर्ण तटामधील मुख्य सूत्रधार आर व्ही आणि तिचा नवरा अमोल येरुनकर हे दोघं आहेत अमोल येरुनकर हा लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंटचं काम करतो आणि हा मुल हा जो अमोल येरुनकर आहे ज्याला बाळ पाहिजे श्रीकृष्ण पाटील हा शिक्षक आहे श्री श्रीकृष्ण पाटील त्याचा हा स्टुडंट होता विद्यार्थी होता आणि हा विद्यार्थी लिलावती हॉस्पिटलमध्ये काम करत होता म्हणून श्रीकृष्ण पाटलाने याला ही कामगिरी दिलेली होती की त्याला एक बाळ पाहिजे यामधील जे आरोपी आहे नितीन सोनी आणि स्वाती सोनी हिचं यांचं जे बॅकग्राऊंड आहे मूळचे एम पीचे चे आहेत इथे सहा वर्षापासून शहाडमध्ये मध्ये राहतात धावत्या ट्रेनमध्ये खेळणी आणि वस्तू विक्रीचं काम हे करतात दुसरा आरोपी जो आहे प्रदीप कोळंबे हा रिक्षा चालवायचं चा काम इथे कल्याण स्टेशनला करतो पुढचे दोन आरोपी आहेत आर वी एरुणकर ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करते तिचा नवरा जो आहे तो लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंट आहे अमोल येरुनकर आणि याच्यातील मुख्य आरोपी याच्यामधील जो बेनिफिशरी आहे श्रीकृष्ण पाटील ज्यांनी ते बाळ घेतलेलं आहे विकत घेतलेला आहे हा महाविद्यालय तालुका येथे शिक्षक आहे टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर